सर्वांना माझा नमस्कार. yogsarita या तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सर्वांना माझा नमस्कार. yogsarita या तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज लाईव्ह सेशनचा Final Day म्हणजे पाचवा दिवस आहे. कॉंग्रॅच्युलेशन्स, तुम्ही yoga चॅलेंजचे 5 डेज पूर्ण केले आहेत आणि आजचा दिवस शेवटचा लाईव्ह सेशन काही खास आहे. आजपर्यंत आपण छान आपलं शरीर, मन यांच्यावर लक्ष देऊन खूप छान असं हे 4 दिवस पार पाडलेले आहेत आणि आजचा पाचवा दिवस आपण खूप छान असा सेलिब्रेट करणार आहोत. आज आपण आपल्या शरीरावर संपूर्ण लक्ष देऊ, तसेच मनावर सुद्धा लक्ष केंद्रित करणार आहोत. आज आपण पॉवर yoga करणार आहोत. आपल्या शरीरात एनर्जी, कॉन्फिडन्स वाढला पाहिजे. तसेच ऑफकोर्स कॉन्फिडन्स वाढला, एनर्जी वाढली की चेहऱ्यावर ग्लो देखील खूप छान प्रकारे येतो. तर आजचं सेशन आहे एनर्जेटिक, कॉन्फिडन्स आणि ग्लोविंग योगासाठी. आपण अर्धा सेकंद, अर्धा मिनिट वाट पाहूया. Good morning. तर चला आता आपण सुरुवात करत आहोत. सर्वप्रथम आपण छान संपूर्ण शरीर स्ट्रेच करून घेणार आहोत. त्यासाठी छान उभं राहायचं आहे या पद्धतीने.
सर्वप्रथम आपण बघा पायाचे स्ट्रेचिंग करणार आहोत. छान पाय या पद्धतीने एक वर उचलायचे आहे आणि खाली. 1 2 1 2 1 2 1 2 1 2 1 2 1 2. आता जरा फास्ट करूया. 1 2 1 2 1 2 1 2 1 2 1 2. त्यानंतर स्पॉट जॉगिंग. ज्यांना स्पॉट जॉगिंग शक्य नसेल त्यांनी छान आपल्या मॅटवर फिरायचं आहे. त्यानंतर आपण करणार आहोत या पद्धतीने रोटेशन. 1 2 3 4 5. त्यानंतर पुन्हा 1 2 3 4 5. Anti clockwise. 1 2 3 4 5. दुसरा पाय. 1 2 3 4 5. त्यानंतर छान दोन्ही हात जास्तीत जास्त वर, दोन्ही पायांमध्ये अंतर जास्तीत जास्त वाकायचे आहे डावीकडे. 1, श्वास घेत वर, पुन्हा उजवीकडे श्वास सोडत पुन्हा वर. 1 2 1 2 1 2. त्यानंतर छान आपल्याला हात शेक करायचे आहेत या पद्धतीने जास्तीत जास्त जोरात. त्यानंतर दोन्ही हात समोर. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. त्यानंतर आपण करणार आहोत या पद्धतीने बघा दोन्ही पायांमध्ये अंतर घेऊन हळूहळू खाली जायचं आहे. उजव्या हाताने डाव्या पायाला स्पर्श करायचा आहे. त्यानंतर डाव्या हाताने उजव्या पायाला स्पर्श करायचा आहे. आपण वेस्ट ट्विस्टिंग करणार आहोत. ज्यांना शक्य नाही त्यांना जेवढं खाली जाता येईल या पद्धतीने आधी करायचं. बघा, मी ज्यांना शक्य नसेल जास्त खाली वाकणे त्यांच्यासाठी दाखवते. या पद्धतीने जायचं. 1, जेवढं जाता येईल तेवढंच जायचं आणि नंतर हळूहळू वर यायचं. 2, 1, 2. श्वास घेत छान खाली, श्वास सोडत आणि श्वास घेत वर यायचं आहे या पद्धतीने. नंतर आपण वेस्ट ट्विस्ट बघा या पद्धतीने 1 2 3 4 5 6 7 8 9 10. हळूच वर यायचं आहे. कमरेवर हात, आपल्याला कमरेचं या पद्धतीने रोटेशन करायचं आहे. बघा, 1 2 3, anti clockwise 1 2 and 3. <clears throat> त्यानंतर छान या पद्धतीने 1 2 3 4 5 6 7 8 9 10. <clears throat> खूप छान. आता संपूर्ण शरीर आपलं सुंदर असं स्ट्रेच झालेलं आहे. आता आपण आपल्या शरीराचं स्ट्रेचिंग झाल्यानंतर छान असं मुख्य आसनांना सुरुवात करणार आहोत. तर सर्वप्रथम आपण आपली भारतीय पद्धत म्हणजेच भारतीयांचा सर्वात सर्वांग सुंदर व्यायाम म्हणजे सूर्यनमस्कार करणार आहोत. बघा, सूर्यनमस्कार हे असं सुंदर असा व्यायाम आहे की ज्यामुळे संपूर्ण शरीराचं स्ट्रेचिंग होतं, मेटाबॉलिझम वाढतं, पचन सुधारतं, आपली त्वचा सुद्धा ग्लोविंग होते. अशा सूर्यनमस्काराचे खूप सारे फायदे आहेत. मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देणार आहे, ती व्हिडिओ तुम्ही नक्कीच पाहून घ्या. सेशन तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा. Good morning. चला आपण सूर्यनमस्काराला सुरुवात करणार आहोत. सर्वप्रथम मी आडव्या बाजूनेच दाखवणार आहे. चला, छान मॅटच्या एका बाजूला यायचं आहे.
सुंदर असा मंत्र म्हणायचा आहे. ओम सूर्याय नमः. श्वास घेत हात जास्तीत जास्त वर, त्यानंतर हळूहळू श्वास सोडत खाली यायचं आहे. 2 आणि जेवढं शक्य होईल तेवढंच जमिनीला हात लावण्याचा प्रयत्न करायचा आहे. ज्यांना शक्य नाही त्यांनी इथपर्यंतच थांबायचं आहे. त्यानंतर हात खाली, असे गुडघ्यात पाय मोडले तरी चालतील. त्यानंतर आपल्याला डावा पाय जास्तीत जास्त मागे आणि गुडघा जमिनीला टेकवून हात देखील जमिनीला आणि मान जास्तीत जास्त मागे. 3. त्यानंतर उजवा पाय सुद्धा मागे या पद्धतीने. 4. <clears throat> यावेळी श्वास रोखायचा आहे. त्यानंतर हळूच आपले गुडघे, आपली छाती आणि कपाळ जमिनीला. 5. अष्टांग स्थिती. त्यानंतर श्वास घेत वर यायचं आहे. भुजंगासन. 6. त्यानंतर पर्वतासन. हळूहळू पाठ कंबर वर आणि जास्तीत जास्त पाय जमिनीला आणि हनुवटी छातीला लावण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्यानंतर हळूहळू त्या उजवा पाय पुढे, 8, दुसरा पाय जवळ, 9, हळूहळू आणि पुन्हा नमस्कार स्थिती. या पद्धतीने मी तुम्हाला समोरून सुद्धा दाखवते, तुम्ही माझ्याबरोबर प्रॅक्टिस करायची आहे. बघा या पद्धतीने. ओम रवैयै नमः. हात वर, जेवढं शक्य होईल तेवढं. 1, नंतर हळूहळू खाली यायचं आहे. 2, जेवढं जाता येईल तेवढं हात जमिनीला लावा किंवा असे ठेवा, बाजूला ठेवा. त्यानंतर 3, 4, <clears throat> ताट तिरपी अवस्था. हळूहळू गुडघे, छाती आणि कपाळ जमिनीला. 6, श्वास घेत वर, जेवढं शक्य होईल तेवढं. 7, डॉग पोज. 8, उजवा पाय पुढे.
9, 10, हळूहळू श्वास घेत वर, 11, नमस्कार स्थिती, 12. माझ्याबरोबर करायचं आहे. मी आता फक्त अंक देणार, बरोबर आपण 2 सूर्यनमस्कार बरोबर करणार आहोत सोबत. तर सुरुवात. ओके. ओम मित्राय नमः. श्वास घे वर 1, श्वास सोडत खाली 2, नंतर पुन्हा श्वास घे वर 3, श्वास रोखायचा आहे 4, पुन्हा श्वास रोखत अष्टांग स्थिती 5, श्वास घेत वर 6, श्वास सोडत डॉग पोज 7, डावा पाय पुढे 8, नंतर या पद्धतीने बेंड व्हायचंय 9, 10, 11, 12. नमस्कार. त्यानंतर पुन्हा मी आडव्या पद्धतीने एकदा माझ्यासोबत करायचं आहे. ओम भानवे नमः. 1, या पद्धतीने वाकायचं आहे. 2, खाली 3, दोन्ही पाय ताट तिरप्या अवस्थेत 4, अष्टांग स्थिती 5, भुजंगासन 6, डॉग पोज 7, उजवा पाय पुढे 8, डावा पाय पुढे बेंड 9, जास्तीत जास्त 11 आणि 10. नमस्कार स्थिती. खूप छान. त्यानंतर छान असे आपण रोज 3 ते 4 सूर्यनमस्कार केले पाहिजेत आणि जसजसं तुमचा सराव वाढेल त्यावेळी मात्र 12 सूर्यनमस्कार रोज घातले तर तुम्हाला खूप छान फायदे होतील. वजन कमी करण्याचा देखील हे एक सर्वोत्तम असा पर्याय आहे. त्याच्यानंतर आपल्याला कॉन्फिडंट आणि एनर्जी प्राप्त व्हावी म्हणून आपण वीरासन करणार आहोत. बघा या पद्धतीने उभं राहायचंय.
त्यानंतर सर्वप्रथम आपण उजव्या पायाने करूया. उजवा पाय जास्तीत जास्त पुढे, त्याचवेळी डाव्या पायाचा पाऊल या पद्धतीने डावीकडे घ्यायचा आहे आणि त्यानंतर दोन्ही हातांची नमस्कार स्थिती, गुडघे जास्तीत जास्त या पद्धतीने 90 अंशापर्यंत वाकवायचे आहेत. नमस्कार स्थिती या पद्धतीने. आणि मग हळूहळू दोन्ही हात तोल सावरत वर न्यायचे आहेत जास्तीत जास्त आणि मागे वाकण्याचा प्रयत्न. डोळे ओपनच ठेवायचे आहेत या पद्धतीने. 1 2 3 4 5. ज्यांना लगेच शक्य नाही त्यांनी या पद्धतीने सरळ ठेवायचे आहे. त्यानंतर हळूहळू श्वास सोडत खाली. यामुळे आपला एकाग्रता तर वाढतेच, परंतु शरीराची बॅलन्स करण्याची क्षमता देखील वाढते. त्यानंतर आपण डाव्या पायाने करणार आहोत. बघा, डावा पाय पुढे सरळ. त्यानंतर जो आपला उजवा पाय आहे तो उजवीकडे या पद्धतीने ठेवायचा आहे. पाऊल या पद्धतीने ठेवायचं आहे या ठिकाणी फिरवून. त्यानंतर बघा, दोन्ही हातांची नमस्कार स्थिती आणि गुडघ्या 45 अंशापर्यंत समोरचा आणि हात हळूहळू श्वास घेत आपल्याला वर न्यायचं आहे. तुम्हाला शक्य होईल तेवढाच बॅलन्स जमत नसेल तर आपल्याला एवढंच थांबायचं आहे. आणि तुम्हाला वाटतंय की मी आता छान बॅलन्स करू शकतो तर हळूहळू मागे होल्ड. 1 2 3 4 5. श्वास सोडत छान खाली यायचं आहे. पाय सरळ आणि मागे या पद्धतीने. त्यानंतर आपण बघा देवी आसन करणार आहोत. देवी आसनामध्ये दोन्ही पायांमध्ये 1 ते 1.5 फुटाचं अंतर, 1 ते 1.5 फुटाचं अंतर. त्यानंतर पाय थोडे असे तिरपे ठेवायचे आहेत, सरळ नाही ठेवायचे या पद्धतीने. आणि दोन्ही हात बाजूला या पद्धतीने किंवा हातांची नमस्कार स्थिती सुद्धा आपण ठेवू शकतो. आणि हळूहळू खाली यायचे. बघा, या पद्धतीने. होल्ड, 1 2 3 4 5. पुन्हा वर आणि हात खाली. यामुळे आपले जे थाईसच्या फॅट्स जमा झालेले आहेत त्या कमी होण्यास मदत होते, आपल्याला कॉन्फिडन्स मिळतो आणि आपली एनर्जी देखील वाढते. पुन्हा आपण करणार आहोत दोन्ही पाय असे दोन्ही बाजूला, हात या पद्धतीने आपण याचे 3 राऊंड करणार आहोत. बघा, हळूहळू खाली यायचं आहे. होल्ड, 1 2 3 4 5, वर. पुन्हा हळूहळू श्वास सोडत खाली, शक्य होईल तेवढाच. 1 2 3 4 5. पुन्हा श्वास घे वर. ज्यांना जमत नसेल त्यांनी भिंतीचा आधार घेऊन केलं तरी चालणार आहे. पुन्हा एकदा श्वास सोडत खाली. 1 2 3 4 5. श्वास घेत हळूहळू वर जायचं आहे, हात खाली. खूप छान. त्यानंतर आपण छान प्रकारे बघा <clears throat> या पद्धतीने आपल्याला आपली एकाग्रता वाढवायची आहे, फोकस करायचा आहे आणि छान हे जे मी आता आसन सांगणार आहे ते उंची वाढवण्यासाठी सुद्धा खूप उपयोगी आहे आणि ते म्हणजे वृक्षासन. बघा, आपल्याला वृक्षासनात आधी मी डाव्या पायाने सांगते, या मांडीजवळ जास्तीत जास्त पाय आणायचा आहे. पण तुम्हाला हे शक्य नसेल आणि असं बॅलन्स होत नसेल तर करायचं नाही, स्थिरता महत्वाची आहे. मग तुम्ही या ठिकाणी आधी पाय आणला तरी चालेल किंवा तुम्ही छान असा जमिनीचा आधार घेऊन किंवा भिंतीचा आपल्या आधार घेऊन या पद्धतीने पाय या ठिकाणी, नंतर हळूहळू आपल्या छान जांघेजवळ आणि मग तुम्हाला वाटतंय की आपला तोल होतोय व्यवस्थित, तर मग दोन्ही हात सर्वप्रथम इथे आणि मग जर तुम्हाला वाटतंय की आपण छान बॅलन्स करू तर छान या पद्धतीने हात जास्तीत जास्त वर न्यायचे आहेत. हे ट्री पोज आहे, वृक्षासन. हळूच हात खाली, पाय खाली. या आपण उजव्या पायाने करणार आहोत. बघा, छान बॅलन्स होईल अशा पद्धतीने पाय जास्तीत जास्त वर, जांघेजवळ बरोबर. त्यानंतर दोन्ही हातांची श्वास घेत वर नमस्कार स्थिती आणि छान स्थिर राहण्याचा प्रयत्न करायचा आहे. समोर नजर एका बिंदूवर केंद्रित करायची आहे. छान. त्यानंतर हळूच पाय खाली आणि दोन्ही हात देखील खाली घ्यायचे आहे. तर मग आज आपण खूप छान एनर्जी, कॉन्फिडन्स वाढवणारे yoga केलेले आहे, बरोबर. तसेच या सर्व आसनांनी तुमची त्वचा, स्किन खूप छान उजळते आणि तेज येतो. त्याच पद्धतीने मी आज थोडे तुम्हाला face yoga सांगणार आहे की तुमची त्यामुळे चेहरा, त्वचा छान उजळून निघणार आहे. त्यासाठी छान मॅटवर बसायचं आहे आरामात. सर्वप्रथम आपण या पद्धतीने बघा बसायचं आहे आरामात आणि दोन्ही हातांनी चेहऱ्यावर छान टॅप करायचं आहे या पद्धतीने. आधी छान कपाळ घ्या, 1 ते 20 वेळा टॅप करायचा आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. जोरात मारायचं नाही, आपला चेहरा आहे त्या पद्धतीने. नंतर हनुवटी आणि या ठिकाणी देखील, म्हणजे आपल्या इथे सगळे प्रेशर्स बिंदू असतात, त्यांच्यावर छान असं टॅपिंग झाल्याने येथील रक्ताभिसरण सुधारते. त्याच्यानंतर आपण छान आपल्या चेहऱ्या इथे आपल्या तोंडात हवा भरायची आहे. या पद्धतीने छान होल्ड करायचं आहे. पुन्हा अशी कृती आपण जास्तीत जास्त 3 ते 5 वेळा करायची आहे. हळूच हवा सोडायची. पुन्हा एकदा करूया.
खूप छान. त्यानंतर पाऊट आपण सगळेच करतो, ते आपल्याला करायचं आहे. या पद्धतीने मान जास्तीत जास्त वर आणि वर छान आपल्याला ओठांचा चंबू करायचा आहे. या पद्धतीने तुम्हाला शक्य होईल तेवढं होल्ड करायचं आहे. पुन्हा मान वर, पुन्हा एकदा आपण करणार आहोत. त्यानंतर ओ, हे बघा असं म्हणायचं, आपण ओ म्हणतो त्या पद्धतीने तोंड करायचं आहे आणि त्यामुळे या इथल्या ज्या शिरा नसा आहेत त्या सगळ्या ताणल्या जातात आणि त्यामुळे तेथील रक्ताभिसरण वाढते. होल्ड करायचे आहे, तुम्हाला जमेल तेवढा, आणि सोडायचा पुन्हा या पद्धतीने. त्यानंतर छान चेहऱ्याला या पद्धतीने मसाज करायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी चीन, जॉ लाईन आपली खूप छान होते आणि भिवया या पद्धतीने खूप छान. face yoga चा एक वेगळा व्हिडिओ आहे, तो तुम्ही पहा. आपण या पद्धतीने रोज छान face yoga केला, yoga केला तर ऑफकोर्स आपलं शरीर हेल्दी होतं, तेजस्वी होतं, मन कॉन्फिडंट होतं, शांत होतं, स्थिर होतं. तर मग बघा, आज आपल्या लाईव्ह सेशनचा हा 5वा दिवस होता. आज हे live session 5 days yoga challenge women special आपण पूर्ण केलेलं आहे. तर मग हे लाईव्ह सेशन इथेच संपणार आहे, परंतु तुम्ही इथून तुमची सुरुवात करायची आहे.
आजपासून तुम्ही ठरवा का मी जास्तीत जास्त मला वेळ नाही मिळाला तर मी 15 मिनिट तरी yoga करेन, व्यायाम करेन, चाला, एक्सरसाइज करा. पण स्वतःसाठी 24 तासामधून 15 मिनिट ते 30 मिनिट स्वतःसाठी काढले पाहिजेत. म्हणजे ऑफकोर्स आपलं पुढचं आयुष्य हेल्दी होईल, डॉक्टरांच्या वाऱ्या कमी होतील आणि आपल्या मनात सगळीकडे जी ताणतणाव, चिडचिड चिडचिड होते ती आपोआप संपूर्ण बंद होईल. अगदी पहिल्याच 7 दिवसांमध्ये तुम्हाला रिझल्ट मिळेल. तर मग कराल ना? मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि हे सेशन जर तुम्हाला आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मैत्रिणींना, त्यांना देखील 5 डेजचा yoga चॅलेंज द्या. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढच्या नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी of course bell icon press करा. त्यामुळे माझे लाईव्ह सेशन्स, व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. तुम्ही माझ्याशी कनेक्ट राहाल, एंगेज राहाल. सो भेटूया अशाच छान छान पुढे लाईव्ह सेशन्समध्ये, व्हिडिओजमध्ये. तोपर्यंत योग करा, निरोगी रहा.